ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना दर्शन देतो आणि दर्शन देत असताना या दर्शन वृत्तांतामध्ये एक महत्त्वपूर्ण तपशील मी तुमच्यासमोर सादर करू इच्छितो. येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना त्याचे जखम दाखवतो. याचा अर्थ पुनरुत्थित झाल्यानंतर येशूचे जे व्रण होते, जखम होते, ते मिटले नाही, ते त्याच्या हातापायावरच होते. याचं कारण काय? याचं कारण म्हणजे येशू ख्रिस्त स्पष्ट करतो की तो या जगावर अमाप प्रीती करतो, प्रेम करतो. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि त्याचे चिन्ह म्हणजे त्याचे जखम, हातापायाचे जखम. तो जखम लपत नाही. शिष्यांच्या मनात शंका होती, खरोखर हा ख्रिस्त आहे की नाही. आणि त्याचे मुख बघून नाही तर त्याचे जखम बघून प्रभू येशू त्यांना साक्ष देतो. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, दुःखाशिवाय पुनरुत्थान अशक्य आहे. आणि म्हणून आपल्या जीवनात जे दुःख आहे, कष्ट आहे, ते येशूच्या क्रुसाबरोबर, दुःखाबरोबर एक रूप करूया व पुनरुत्थानाच्या वैभवात सामील होऊया. आमेन.